नमस्कार मित्रमंडळी, स्वागत आहे आपलं या यूट्यूब चॅनलवरती. दोन हजार चोवीस म्हणजेच यावर्षी सोयाबीन कोणत्या प्रकारचे लावायचे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, कृषीधन या प्रकारचं सोयाबीन तुम्ही यावर्षी लावून बघा. कृषीधन सोयाबीनची बॅग याची किंमत फक्त तीन हजार रुपये आहे, थोडीफार कमी जास्त होऊ शकते. ही बॅग इतर सोयाबीनपेक्षा स्वस्त आहे. जसं की fulesangam याची किंमत चार हजार पर्यंत आहे किंवा त्यापेक्षाही जास्त असू शकते. कृषीधन या सोयाबीनवर जास्त रोग पाहायला मिळत नाही. या सोयाबीनवर रोगाचं प्रमाण खूप कमी राहते आणि त्याचबरोबर तीन महिन्यामध्ये सोंगाला येते. याचं व्यवस्थापन कशा प्रकारे करायचं हे थोडं पाहून घेऊ. सोयाबीन पेरायच्या आधी म्हणजे जेव्हा ट्रॅक्टरमध्ये टाकतो त्याच्या दोन तासाआधी कोणत्याही प्रकारचं म्हणजे चांगल्या क्वालिटीचं बुरशीनाशक औषध त्या सोयाबीनला लावून द्यायचं आणि दोन तास तसंच उघडं राहू द्यायचं. त्यानंतर पेरणी करायची. हे सर्वात महत्त्वाचं काम असते, कारण बुरशीनाशक औषध लावल्यानंतर त्या सोयाबीनच्या झाडाला खोडकिडा लागण्याचा प्रमाण खूप कमी होऊन जाते. त्यानंतर सोयाबीन पेरताना खताची एकरी एक बॅग द्यायची. तुम्ही खत वीस झिरो झिरो तेरा किंवा दहा सव्वीस सव्वीस हे वापरू शकता. दुसरं महत्त्वाचं काम म्हणजे तिथून पंचेचाळीस दिवसानंतर सोयाबीनची वाढ रोखण्यासाठी एक कोणत्याही प्रकारचं औषध मारायचं किंवा त्याची फवारणी करायची. असं केल्यामुळे फुलाची संख्या वाढते, त्याचसोबत शेंगा त्यामधले जे दाणे असते ते ठसून भरते आणि उत्पन्नात वाढ होते. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. शेतीबद्दल सर्व प्रकारची माहिती आपल्या या व्हिडिओवर म्हणजेच आपल्या या चॅनलवरती उपलब्ध आहे, त्यामुळे नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.